Welcome back to my channel. तर इथं चालू आहे माझी संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. तर सध्याचं रुटीन थोडंसं चेंज आहे. हां, चेंज म्हणजे आता तुम्हालाही माहिती आहे, दिवस खूप छोटा असतो आहे. बरोबर 6 वाजता पूर्ण अंधार पडतो आणि स्वयंपाक तर माझा लवकरच असतो रोज, तुम्हाला माहितीच आहे. पण आज काय झालं की थोडंसं मला लेट झालं स्वयंपाकाला लागायला आणि थोडंसं मामा आणि हे बाहेर गेले होते, त्याच्यामुळे बाहेर थोडंसं जेवण वगैरे झालं होतं. त्याच्यामुळे काय संध्याकाळी अशी फारशी भूक नव्हती त्यांना, त्याच्यामुळे म्हटलं थोडंसं लेटच लागले होते. आणि थोडीशी तब्येत पण खराब असल्यामुळे असं तेवढा लय उत्साह नव्हता की उठून पटपट करू. पण ठीक आहे, 2 दिवसापेक्षा आज चांगली होती तब्येत जरा. <laughs> पण 1-2 दिवस सर्दी खोकला म्हणले की रिकवर व्हायला जातेतच, त्याच्यामुळे आता ठीक आहे. आणि सध्याचं रुटीन म्हटलं तरी 6 वाजेपर्यंत संध्याकाळचा स्वयंपाकावरून 6 वाजता आम्ही वॉकला जातो आणि तिथून एक्सरसाइज वगैरे करून सगळं 8 वाजता मग जेवण करतो सगळेजण. मामांचं तेवढं जेवण लवकर असतं. आणि मग आता इथं लागले होते आज काय संध्याकाळी फक्त भाकरी आणि वांग्याची एकदम अशी पातळ भाजी बनवायची होती, असं भाकरीसोबत कुस्करून खाता येईल असं. तर मध्येच आस्ताची लुडबुड चालू होती, कारण तिला ऊस खायचा होता म्हणून ती प्लेट न्यायला आली होती. आणि इथून मी सारखं बाहेर खिडकीतून डोकावून बघत होते, कारण आरव त्याच्या मित्राकडे खेळायला गेला होता, अजून आला नव्हता, म्हणून त्याची वाट बघत होते. आणि इकडं आमच्या आस्था मॅडम जरा रुसून बसल्या होत्या, तर तिचा रुसवाई काढायचा सुरू होता. तर आज व्हिडिओमध्ये थोडंसं इंटरेस्टिंग आहे तुम्हाला ऐकण्यासाठी, त्याच्यामुळे आपला व्लॉग अगदी शेवटपर्यंत पाहत राहा. आवडेल तुम्हालाही आणि आवडेल मलाही तुम्हाला सांगायला, त्याच्यामुळे व्लॉग आपला कंटिन्यू पहा. भाजी बनवत बनवत मी तुमच्यासोबत शेअर करेन सगळं.
हमारी लुचुबाई क्या करेंगे हम? हाँ? तिकडं आहे का कॅमेरा? ओ मेरी प्यारी गुड़िया.
आणि इथं आत्ता तुम्ही पाहिलंच की रुसूबाई रुसून बसलेले आणि मी तिचा व्हिडिओ घेत होते म्हणून ती पळून गेली बाहेर आणि तिचं रुसणं आणि हसणं सोबतच सुरू होतं. तर चला आता मग काय, आता एकटीच आहे तोपर्यंत भाजी बनवते ती बाहेरून येईपर्यंत. आणि तुम्हाला म्हटलं तसं आपला आजचा गप्पांचा विषय होता की कोणासोबत कसं बोलावं. तर इथं काय आपण म्हणतो ना ज्ञान सांगत बसतो अशातला भाग नाही आहे. हां, इंटरेस्टिंग आहे, तुम्हाला आवडेल आणि मलाही आवडेल तुम्हाला सांगायला. तर ऐका आणि व्हिडिओ कुठे स्किप करू नका बरं का, की तुम्हाला खूप मजा येणार आहे मला माहिती आहे. तर विषय आपला होता की कोणासोबत कसं बोलावं. तर देवाला नेहमी हात जोडून बोलावं, साधू संतांना नेहमी नम्रपणे बोलावं, आईसोबत मोकळेपणानं बोलावं, तर वडिलांसोबत नेहमी आदरानं बोलावं, मुलांसोबत अगदी लाडाने बोलावं आणि मित्रांसोबत हसत खेळत बोलावं आणि बायकोसोबत <laughs> खरा ट्विस्ट तर इथं आहे बरं का, बायकोसोबत कसं बोलावं ह्याचा अजूनही शोध सुरूच आहे बरं का. अगदी त्या कोरोना वॅक्सिनसारखा, जोपर्यंत खात्रीचं औषध मिळत नाही ना तोपर्यंत तोंड बंद ठेवून बायको जे बोलेल ती पूर्व दिशा समजत चला आणि हो म्हणत असेल तर हो म्हणा आणि नाही म्हणत असेल तर नाहीच म्हणा. <laughs> जसं सुरू आहे तसं सुरू राहू द्या, उगीच रिस्क घेऊ नका बरं का. आणि सगळ्यात शेवटी मस्त राहा, व्यस्त राहा आणि तंदुरुस्त राहा. <laughs> म्हणायचा मुद्दा काय आपला माहिती आहे का, अगदी पुष्पा पिक्चर 2 सारखं बायकोचं ऐकत राहा, सगळं खूप छान होईल. <laughs> आणि हो, तुम्ही म्हणाल की फक्त बायकोचंच ऐकत राहा असं काही नाही बरं का, नवऱ्याचंही ऐकत राहा, नवऱ्यालाही रिस्पेक्ट द्या, कारण नवऱ्याचंही ऐकलं तरी पण खूप पुढे जाल, हो की नाही. रिस्पेक्ट सगळ्याच नात्यात पाहिजे आणि आदर सगळ्यांनी सगळ्याच नात्यांचा केला पाहिजे. हसण्याचा पार्ट होता, हसण्यावर घालवा. <laughs> आणि मेन महत्त्वाचं म्हणजे सगळी नाती व्यवस्थित जपा, सगळ्यांसोबत आदराने, नम्रपणे, प्रेमाने सगळ्यांसोबत राहा. घरातली लहान मोठी सगळी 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 नाती व्यवस्थित जपा म्हणजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की एका कानानं ऐकायचं दुसऱ्या कानानं सोडून द्यायचं, त्याच्यामुळे काय जीवन काही फारसं अवघड नाही आहे, खूप सोपं आहे. ज्या त्या गोष्टी वेळेच्या वेळेवर सोडून द्यायच्या आणि हसत खेळत राहून मस्त मजेत आपलं आयुष्य एन्जॉय करत राहायचं आणि खूप छान छान काय काय बनवत राहायचं, खात राहायचं, <laughs> वजन वाढवत राहायचं, वाढलेलं वजन कमी करत राहायचं आणि असंच रोजचा दिवस ढकलत जायचं आणि असंच आयुष्य एन्जॉय करत राहायचं, <laughs> होय की नाही. तर तुम्हाला मग गप्पा ऐकताना कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुमच्यासोबत बोलत बोलत माझी वांग्याची भाजी बनवून झालेली आहे इथं. तर तुम्ही म्हणाल खूपच पातळ भाजी बनवली, तर पातळच बनवायची होती भाकरीसोबत बरं का.
होय, लय भारी दिसायला लागला, अंधारच चमकायला लागला आज. <laughs> का हो?
काय नाही. त्याला हाय याला नजर लावायला लागली.
नजर, बायकोची नजर लागते काय कधी? <laughs>
आला का नाही?
कुठलाही येतो, किती टाइम झालाय बघ, अजून आला नाही. किती वेळ झालं वाट बघते.
तर इथं आता वांग्याची भाजी तर बनवून झालेली, अजून शिजायची बाकी आहे. हां, तोपर्यंत आता भाकरी इकडं बनवायला घेते, आवरून घेते पटपट.
न्यू इयर आहे ना, येणार आहे ना, मग आता आम्ही पार्टी करणार आहे म्हणतो.
काय?
आणि मी म्हणलं काय तर जेवण नाही बनवायचं, म्हणलं कोण बनवायचं, आमचा आम्ही बनवणार आहे म्हणला.
हां.
काल मी विचारलं सांगत होतो ना, मग मी म्हणलं काय काय बनवायचंय, तर चपाती ही बनवायची म्हणत होतं.
हां.
मी म्हणलं तू काय बनवणार, तर चपाती. म्हणून तुला येते चपाती बनवायला? हां येते की म्हणलं मला चपाती बनवायला.
हम्म.
आणि ओंकार ते म्हणत होतं, म्हटलं ना आपण पार्टी करू, मस्त जेवण बिवण करून तिकडं जेवायला जावं असं तसं म्हणून.
तर इथं ॲक्च्युली यांच्यासोबत असा विषय सुरू होता की तुम्हाला म्हटलं तसं आरव दादा त्याच्या फ्रेंड्सच्या घरी गेला होता आणि खूप वेळ झाला, अंधार पडला, तो अजून आला नव्हता. माझं लक्ष सगळं त्याच्याकडेच होतं आणि मग त्यांच्यात फोन केल्यानंतर कळलं की समजलं तो जेवण करून येणार आहे म्हणून. तर हे मला सांगायला आले होते की तो जेवण करून येणार आहे, थोडं लेट होईल यायला म्हणून.
तर आमचा तोच विषय सुरू होता आणि मी त्यांना सांगत होते की बहुतेक त्यांनी पार्टी केली, कारण आरो मला काल म्हणत होतं की आता नवीन इयर येणार आहे ना मम्मा, त्याच्यामुळे आम्ही पार्टी करणार आहे, आम्ही हे बनवणार आहे, ते बनवणार आहे, असं त्यांचं त्यांचं ग्रुपचं सुरू होतं चौघं पाच जणांचं. तर तोच विषय आणि त्याच गप्पा आमच्या सुरू होत्या. तर तो विषय झाला आणि मग हे गेले बाहेर. तर मग मी लागले होते भाकरीला. तर भाकरीचे तर पीठ मी मळून घेत होते. तर म्हटलं चला तुम्हाला एक गोष्ट सांगूया, ती म्हणजे की भाकरीचं पीठ मळायचं असो किंवा कणिक मळायचं असो, तर दोन्ही काम करताना मला परात एकदम स्वच्छ लागते बरं का. म्हणजे अगोदर धुवून घेतच तशी नाही, पण पीठ मळताना इथं आता तुम्हाला दिसतच असेल बघा, पीठ मळले तर परातीला कुठं दिसते का तुम्हाला? तर कणिक मळतानाही माझं तसंच असतं की एकदम परात अशी एकदम पूर्ण चकचकीत झालेली असते. ते साईडला वगैरे असं परातीला वगैरे पीठ राहिलं की नाही असं ते म्हणजे तेवढा उत्साहच राहत नाही काम करायला. असं वाटतं सगळं करायचं आहे ना नीटनेटकं आणि साफसुथरं असं करावं. तर ही माझी सवय झाली रोजची. तर इथं बघा आता भाकरी माझी झालेली आहे थापून. तर भाकरीचा पण एक किस्सा असा आहे की मी खूप लहान असल्यापासून मी भाकरी बनवायला शिकले. मला वाटतं साधारण मी चौथी पाचवीला असेल तेव्हापासून. तर मी माझ्या आजोळी यायचे ना सुट्टीला माझ्या मामांकडे, तर तिथं माझ्या मामांचं लग्न अजून झालं नव्हतं, मोठ्या मामांचं. तर आजी आजोबा आणि मामा मळ्यात जायचे आणि मग ते येईपर्यंत मी भाकरी चपाती भाजी मला जसं येईल तसं मी स्वयंपाक बनवून ठेवायचे. तर भाकरीला ज्यावेळेस आपण असं पाणी लावतो सगळीकडनं, तर मला एकदा असं झालं की मी भाकरी बनवत होते आणि माझ्या आजोबा मला म्हटले की थोडंसं साईडला पाणी लावायचं राहिलं होतं, तर ते पीठ दिसतं ना पांढरं पांढरं, तर मला आजोबा म्हटले अशी भाकरी बनवायची नसते, म्हणजे सगळीकडे पाणी लावायचं असतं आणि ॲट ए टाईम 3 भाकरी बनवता आल्या पाहिजेत, म्हणजे एक थापायची चालू, एक तव्यामध्ये आणि एक चुलीच्या आराला, अशी भाकरी बनवायची. तेव्हापासून ना तुम्हाला सांगते मी आजपर्यंत जेव्हा कधी पण मी भाकरी बनवते ना, तर मला माझ्या आबांची खूप आठवण येते. आणि मी असं पण आधीमध्ये गेले तर मी त्यांनाही बोलवून दाखवते किंवा मला भाकरी बनवायला की मला तुमची खूप आठवण येते. म्हणजे असतं ना की आपण कधी कुणापासून आणि काय काय गोष्टी शिकतो ना की आपण नाही सांगू शकत. तर मला प्रत्येक भाकरीला मी ज्यावेळेस पाणी लावते ना, तर मला ते त्यांनी सांगितलेलं आठवतं की सगळं पूर्णपणे भाकरीला पाणी लावायचं, भाकरीचं स्पीड किती ठेवायचं, 3 भाकरी एका वेळी झाल्याच पाहिजेत. आता काही इथं आर नाही, आपण गॅसवर भाजतो त्याच्यामुळे काय 2च भाकरी होतात एका वेळी. म्हणजे हा कुठलं काम बंद नाही पडलं पाहिजे, जाळ मोकळा गेला नाही पाहिजे किंवा गॅस वाया गेला नाही पाहिजे असं. तर तुम्ही बघितलं एकदम अशी टम्म भाकरी फुगली होती. तर हे बघा, तर वरचं पापून जर असं मी काढायला गेले तर काय नाही, कशी झाली बघा तुम्हाला दिसते. <laughs> एकदम छान मस्त असं अशा भाकरी झाल्या ना की कितीही बनवायला सांगा तुम्ही, आळस येत नाही बरं का. आणि भाकरी बनवत बनवत बघितलं, म्हणलं वांग्याची भाजी शिजली का, तर बारीकवर झाकून ठेवली होती, मामा येतील जेवणासाठी म्हणलं लवकर शिजेल म्हणून. तर आली होती बऱ्यापैकी शिजत, थोडीशी देठामध्ये कच्ची होती आणि काय झाकण बंद करून ठेवल्यामुळे सगळा कट गेला होता.
गो बाई आस्था काय केलंय ग? किती पीठ सांडले सगळं तू? सांडते ती का पीठ? त्याची भाकरी बनवायची.
अगं घाण होतंय सगळं अंग.
बघ की हात आले तर बघ की.
हम्म? हा.
हात कर.
भरू द्या आजींना, सांडू नको.
वाव.
वाव.
तुम्हाला बहुत खराब चालले.
थंडी वाजते म्हणून दोनला.
विचार करणार असली. पप्पा करणार आहे का? आ?
हा?
पप्पा.
अगं तकडे लावू नको.
सगळं पांढरं शुभ्र होतंय बघ खाली आता. असं ऐकायला येतं का तुला?
झाड मारले. तुम्ही ते रस्ता मारताय झाड. आपण घेऊन बसते.
होय बाई. अगं सगळ्या पायाला लागतंय बघ खाल्लं.
मग लागलं.
येते. दूर कशाला भिजू घातलं जरा?
तर मामांचं जेवण झालं. आस्था झाडू मारत होती, तुम्ही बघितलंच, तिच्या पीठ सांडलं होतं थोडंसं तिच्या हातून आणि तिने झाडू मारून सगळं किचनमधनं पांढरं शुभ्र केलं. तर आता ते मला पोचा लावून घ्यावं लागेल. आता तसं तर संध्याकाळी आम्ही कधी पोचा मारत नाही, झाडू पोचा, पण आता ते पीठच सांडलं होतं तिच्या हातून, त्याच्यामुळे काय तिनं ऐकेल तेव्हा खरं. अजून पण बघा तिची लुडबुड चालूच आहे. तर घेतला आवरून आता किचन कट्टा वगैरे घासून पुसून स्वच्छ, आणि मग म्हटलं आता किचनला पोचा लावल्याशिवाय काही ऑप्शन नाही, घेऊया आवरून. तोपर्यंत आत्ती बदाम भिजत टाकत होता, तर त्यांनी मलाही दिले खायला आणि त्यांनी खाल्ले. <laughs> हां, तर आत्ती भरून ठेवायलेत पाण्याची बॉटल वगैरे. तर घेते इथलं आता आवरून आणि मग काय आता जायचं बाहेर फिरायला जरा. आज जरा लेटच झाले त्याच्यामुळे काय. आणि बघा इथं सगळं चकाचक झाले. <laughs>
बघू आत्ती, मग फ्रेश झाला नव्हता.
मग आता तर कुठं झाले?
<laughs> नाही का, आता फ्रेश दिसायला का पीठ लागून पांढरं शुभ्र झालाय.
झाले. पिठान
<laughs> हा?
पिठान झाली पांढरी. आज काय नाही त्याला केलं आज.
आज तुम्ही केलं नाही, आज मी केले. <laughs> आत्ती रोज फ्रेश होऊन दोन टाइम टकाटक असतात. आत्तींकडे बघून मला फ्रेश वाटतं. आज मी जरा फ्रेश आहे आज. आत्ती, आत्ता तू कुठलं गाणं म्हणत होती म्हण ग?
कुठल्या?
आत्ता आजोबांना म्हणून दाखवत तू.
कुठल्या?
उडी उडी काय म्हणते? जोरात म्हण, जोरात जोरात.
उडी चाय उडी उडी चाय दिल मैं पतंग.
दिल की पतंग देखो.
दिल की मैं पतंग कधी को.
उडी उडी चाल.
उड़ी जाए.
लय गाणी पाठ झाले तुझी ग.
मम्मा, हिवाळा असताना.
अगं, टिफिन धुवायचंय.
तर कसा वाटला मग आपला आजचा ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
उठा. चला, जायचंय ना बाहेर एक्सरसाइज करायला.
तर भेटूया आपण पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
तर दादा आलाय, बघू आपण.
तोपर्यंत बाय.
शेकोटी.